श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. दैवी जीवनाचे अठरा नियम. शांती, समाधानी, सद्गुणी, संपन्न, आध्यात्मिक, सुखी अशा जीवनाला दैवी जीवन असे म्हणतात. हे दैवी जीवन प्राप्त होण्यासाठी पुढील अठरा नियमांचे तंतोतंत पालन व्हावे लागते. हे अठरा नियम रक्तात भिनले असता ईश्वरी कृपेचा वर्षाव होतो. नंबर एक, सतत श्वासांवर लक्ष ठेवावे व मनातल्या मनात परमेश्वराचे नामस्मरण करावे. योग्य वेळ येताच कोणीतरी पुढील मार्ग दाखविणारा भेटतो. ही योग्य वेळ येईपर्यंत सोहम साधना, नामस्मरण, स्तोत्रपठण व एकाग्रचित्ताने ध्यान करण्याचा प्रयत्न करावा. नंबर दोन, सतत दान करत राहावे. दानाने संपत्ती वाढते, दानाने पाप फिटते, दानाने शांती समाधान प्राप्त होते, दानाने अध्यात्मात प्रगती होते. नंबर तीन, प्राप्त परिस्थितीत समाधानात राहण्यास शिकावे. समाधानात राहण्याची कला साध्य झाली असता कठीण परिस्थितीवर मात करता येते. नंबर चार, पूर्वजन्मातील कर्मानुसार सुख दुःख, लाभ हानी, जय अपजय, आरोग्य अनारोग्य, यश अपयश या गोष्टी प्राप्त होत असतात. दान व ईश्वर भक्ती ह्या दोन गोष्टींनी यातील नकारात्मक गोष्टींवर विजय प्राप्त करता येतो. म्हणजे दुःख, हानी, अपयश व अनारोग्य इत्यादी गोष्टींवर विजय मिळवता येतो. यासाठी सतत ईश्वर भक्ती, नामस्मरण, ध्यान व दान करीत राहावे. नंबर पाच, स्वतः आनंदात राहावे, इतरांना आनंद देत राहावे, इतरांच्या उपयोगी पडत राहावे. तुमच्या परोपकार ईश्वराकडे नोंद होत असतो व आपल्याला आनंद प्राप्त होत असतो. नंबर सहा, आहार, निद्रा, भय या गोष्टी प्राणीही करतात, त्यांचेही कुटुंब असतात, समूह जीवन असते व त्यांनाही चिंता काळजी असतात. मनुष्यात व प्राण्यात फरक इतकाच की मनुष्य परोपकार व दान व ईश्वर भक्ती करून परमेश्वराच्या साम्राज्यात प्रवेश करू शकतो. हे भाग्य प्राण्यांना प्राप्त होत नाही. परंतु पूर्वजन्मातील सत्कर्मांमुळे जे प्राणी खऱ्या सत्व पुरुषाच्या सहवासात राहतात त्या प्राण्यांना मरणोपरांत मनुष्य जन्म प्राप्त होतो. नंबर सात, निस्वार्थ असणे, परोपकारी असणे, प्रेमळ असणे हे ईश्वरी कृपेचे लक्षणे आहेत.
नंबर आठ. सर्व येथे राहणार, काही न येई बरोबर. सत्कर्म सत्कर्म आणि सदाचार हेची जीवाचे सांगाती. नंबर नऊ. एकाच आसनावर स्थिर बसून श्वासांवर लक्ष ठेवून दररोज थोडा वेळ ध्यान करावे. हळूहळू तीन तासापर्यंत वेळ वाढवत जावे. अशा प्रकारे ईश्वर चिंतन जमले की साधना ही अवस्था प्राप्त होते. नंबर दहा. मन निर्विचार करण्याचा प्रयत्न करावा. कसलाही विचार न करता बराच वेळ राहता आले की प्रकाश ब्रह्माचा साक्षात्कार होतो. मनात कुठलीही कल्पना अथवा विचार उठू देऊ नये. हे व्यवस्थितरित्या जमू लागले की सिद्ध साधक अशी अवस्था प्राप्त होते. नंबर अकरा. खूप खोल व दीर्घ श्वास घ्यावा व सावकाश सोडावा असे बराच वेळ करत बसावे. असे केल्याने मन निर्विचार होऊ लागते. मन एकाग्र होते व हळूहळू निर्विकल्प समाधी लागू लागते. निर्विकल्प समाधी साध्य करण्याची ही सोपी पद्धत आहे, परंतु प्रारब्ध अशुद्ध असेल तर ही सोपी गोष्ट साध्य होण्यास असंख्य अडथळे निर्माण होतात. हे प्रारब्ध शुद्ध होण्यासाठी नामस्मरण, ईश्वरभक्ती, दान, परोपकार व एखाद्या खऱ्या सत्पुरुषाची सेवा करणे आवश्यक असते. प्रारब्ध अशुद्ध असेल, मन बुद्धीवर दुष्ट शक्तीचा प्रभाव असेल तर एखादा खराखुरा सत्पुरुष भेटला तरी मनात शंका निर्माण होतात. वातावरणातील वाईट शक्ती सत्पुरुषाची सेवा करू देत नाहीत किंवा सेवा करून मिळवलेले पुण्य टिकणार नाही अशी व्यवस्था करतात व म्हणूनच अध्यात्मात प्रगती होण्यास अनेक जन्म घ्यावे लागतात. स्वतःशील शहाणपणा बाजूला ठेवून नम्रतेने एखाद्या सिद्धपुरुषाची सेवा करावी लागते. प्रारब्ध फारच अशुद्ध असेल तर विविध मार्गाने सत्पुरुष आपल्या भक्ताला त्रास देतात व सतावतात व त्यांचे प्रारब्ध शुद्ध करतात. जे प्रारब्ध शुद्ध होण्यास अनेक वर्ष सेवा करावी लागते ते प्रारब्ध सत्पुरुष एखाद्या सद्भक्तावर अकारण आरडून ओरडून चुटकीसरशी शुद्ध करून टाकतात. खऱ्या निष्ठावान भक्ताच्या बाबतीतच असे घडते. म्हणून सत्पुरुष जेव्हा विनाकारण ओरडतात तेव्हा प्रारब्ध शुद्धीची क्रिया, सूक्ष्म शरीर शुद्धीची क्रिया सुरू झाली आहे असे समजावे व प्रेमाने सारे सहन करावे. असे केल्याने प्रारब्ध खूप लवकर शुद्ध होते. एखाद्या अत्यंत पुण्यवान साधकाचे प्रारब्ध अतिशय शुद्ध असते, त्याची सेवा भक्ती चांगली असते, परंतु सूक्ष्म शरीर अशुद्ध असते कारण शरीरात काही अशुद्धतेची बीजे असतात. सूक्ष्म शरीर शुद्ध करण्यासाठी, कारण शरीरातील अशुद्धतेची बीज जाळून टाकण्यासाठी किंवा आपल्या भक्ताला तेज प्रदान करण्यासाठी सिद्धपुरुष आरडाओरडा करतात. हे सर्व प्रेमाने सहन करावे लागते. येथे चूक झाल्यास आध्यात्मिक प्रगतीची वाटचाल थांबते व पुढे अनेक जन्म आध्यात्मिक प्रगतीसाठी घ्यावे लागतात. अहंकारी माणसाला अहंकार येथे दुखावला जातो व तो खऱ्या सत्पुरुषाच्या विरोधात बोलू लागतो. असे केल्याने आध्यात्मिक प्रगतीची मार्ग बंद होण्याची शक्यता असते.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.